आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तिढा मिट मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणारं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असताना आम्हाला कळवा कळवाव्या. त्याच्या आम्ही असताना कुठे थांबलोय असं नाही आहे, आम्ही असताना मूव्हवरती आहोत.
राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाहीये. तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या सात जागा तुम्ही द्यायला पाहिजेत. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद काँग्रेससोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर तुमचा काही संवाद होऊ शकणार आहे का?
ते आम्ही असताना आम्ही असताना आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही. ते पत्र आम्ही असताना काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे ह्यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे E I C C observer आहेत त्यांना असताना त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या सात जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
तुमच्या
सर, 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 तुम्ही त्यांना एक मिनिट, सर तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, सात जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाहीये.
तुमच्या सात जागांचा प्रस्ताव एक
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का, तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या सात जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने सात जागा आम्हाला कळवाव्या, त्या सात जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित एक्केचाळीस जागांवर वंचित बहुजन आघाडी स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
सव्वीस तारीख पर्यंतच तुम्ही अल्टिमेटम आम्ही असं म्हणू शकतो, परंतु तुम्ही याबाबतच मविआला काही कळवलं की बाबा सव्वीस?
हो, सव्वीस तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा, आम्ही असताना आम्हाला कोणाला विचार कळवण्याची गरज नाही आहे. आम्हाला जे कळवायचं आहे ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं आहे.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.